नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 12 जून 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पारंपरिक औषध क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढवण्यासाठी कोणते पोर्टल सुरू केलेलं आहे? लक्षात ठेवण्यासाठी मी सोपी गोष्ट सांगतो. पर्याय क्रमांक बी अगोदर उत्तर सांगतो. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. आयुष निवेश सारथी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, पारंपरिक औषध क्षेत्रामध्ये बोलण्यात आलं. काय वाढवण्यासाठी? गुंतवणूक वाढवण्यासाठी. गुंतवणूक म्हणजेच काय? इन्व्हेस्टमेंट. हिंदीमध्ये काय म्हणता येईल? निवेश. आणि मराठीमध्ये काय म्हणता येईल? गुंतवणूक. निवेश या शब्दावरून तुम्ही लक्षात ठेवायचं, आयुष निवेश सारथी, बरोबर. हे पोर्टल सुरू केलेलं आहे कशासाठी? तर पारंपरिक औषध क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढवण्यासाठी, इन्व्हेस्टमेंट वाढवण्यासाठी. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? ADC बनणाऱ्या पहिल्या महिला नौदल अधिकारी कोण बनलेल्या आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, यशस्वी सोलंकी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? यशस्वी सोलंकी. या ठिकाणी ADC बनणाऱ्या पहिल्या महिला नौदल अधिकारी बनण्यामध्ये या यशस्वी झालेल्या आहेत, त्या आहेत यशस्वी सोलंकी. ठीक आहे, ADC याचा फुल फॉर्म लक्षात ठेवा, एड डे कॅम्प, बरोबर. भारताच्या राष्ट्रपतींचे सहाय्यक दे कॅम्प. ADC म्हणजे राष्ट्रपतींचा विशेष सहाय्यक. राष्ट्रपतींचे 5 ADS असतात. कोणकोणते? ADC असतात, माफ करा, 5 ADC असतात. त्याच्यामध्ये 3 लष्कर, 1 हवाई दल आणि 1 नौदल ADCचा समावेश असतो. ठीक आहे, या ज्या काही लेफ्टनंट कमांडर आहेत यशस्वी सोलंकी, मूळ कोणत्या राज्याला बिलॉंग करतात? तर हरियाणा राज्याला बिलॉंग करतात. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पहिलाच प्रश्न हा प्रथम महिलेबद्दल आहे. तर प्रथम महिलांबद्दल काही महत्त्वाचे या ठिकाणी पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. मोहना सिंग कोण आहेत? तेजस लढाऊ विमान उडवणाऱ्या पहिल्या महिला आहेत. Avani Chaturvedi Sukhoi 30 MKI fighter jet उडवणाऱ्या पहिल्या महिला आहेत.
शुभांगी सिंग राफेल विमान उडवणारी पहिली भारतीय महिला. शिवांगी नौदलातील पहिली महिला पायलट. भावना कांत प्रजासत्ताक दिन परेडमध्ये सहभागी होणारी पहिली महिला pilot. Colonel Anshu Jamwal air defence command करणारी पहिली महिला. प्रतिभा पाटील सुखोईमध्ये उड्डाण करणाऱ्या पहिल्या महिला राष्ट्रपती आणि पुनिता अरोरा लष्करातील पहिल्या महिला लेफ्टनंट जनरल, नौदलामध्ये व्हाईस ॲडमिरल देखील. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भारतातील पहिला variable speed pump storage plant कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उत्तराखंड या राज्याच्या अंतर्गत भारतातील पहिला variable speed pump storage plant या ठिकाणी सुरू झालेला आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. 250 मेगावॉट क्षमतेच्या युनिटसह व्यावसायिक ऑपरेशन म्हणजेच कमर्शियल ऑपरेशन या ठिकाणी सुरू केलं आहे. हे संयंत्र अतिरिक्त वीज वापरून पाणी वरच्या जलाशयामध्ये पंप करून ऊर्जा साठवते आणि नंतर जास्त मागणी असताना वीज निर्मितीसाठी ते सोडते. एकूण या प्लांटची क्षमता 1000 मेगावॉटची आहे. पहिलं युनिट 250 मेगावॉटचं जे की या ठिकाणी ऑपरेशनल झालेलं आहे, म्हणजे सुरू झालेलं आहे. पर्याय क्रमांक सी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी आपण गोष्ट आहे प्रथम घटनेबद्दल, तर बाकीच्या ज्या काही प्रथम प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. पहा, मी खूप मनातून सांगतोय गोष्ट, प्रामाणिकपणाने सांगतोय. तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये. मी वारंवार सांगतो तुम्हाला, तुम्ही परत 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 आणि परत परत किती वेळा रिव्हिजन मारता एखाद्या गोष्टींवरती, ती गोष्ट सगळ्यात जास्त महत्त्वाची ठरणार आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. लिहून घ्या. भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित data centre park Raipur Chhattisgarh या ठिकाणी. ईशान्य भारतातील पहिली भूऔष्णिक उत्पादन विहीर अरुणाचल प्रदेशमध्ये. अंकिता नावाची पहिली AI news अँकर आसाममध्ये. देशातील पहिले डिजिटल संग्रहालय अभय प्रभावन महाराष्ट्रामध्ये. अनुसूचित जाती समुदायाचं उपवर्गीकरण करणारं पहिलं राज्य तेलंगणा. धावत्या ट्रेनमध्ये ATM असलेली पहिली एक्सप्रेस पंचवटी एक्सप्रेस. संपूर्ण डिजिटल साक्षरता प्राप्त करणारे पहिले राज्य केरळ राज्य. जगातील पहिल्या ऊर्जा पारेषण पार्कचे उद्घाटन तेलंगणामध्ये. 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्स शिक्षण अनिवार्य करणारे पहिले राज्य केरळ. जगातील पहिला सुपर कॉम्प्युटर इन ऑर्बिट बनवणारा पहिला AI उपग्रह चीन. देशातील पहिले पूर्ण साक्षर राज्य मिझोरम आणि भारतातील पहिला variable speed pump storage plant सुरू झाला आहे उत्तराखंड राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न, 100 नाही 200% 400% हा प्रश्न विचारला जाणार.
2026मध्ये ब्रिक्स शिखर परिषद कोणत्या देशामध्ये आयोजित केली जाणार आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतामध्ये या ठिकाणी 2026मध्ये ब्रिक्स शिखर परिषदेचं आयोजन केलं जाणार आहे. लक्षात घ्या, हे जे काही परिषदा होत असतात या परिषदांवरती वारंवार आजकाल प्रश्न विचारले जात आहेत. तर लेटेस्ट ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या परिषदा, समिट्स आयोजित करण्यात आलेल्या आहेत, येणार आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. 150वी आंतरसंसदीय संघ शिखर परिषद उझबेकिस्तानमध्ये, जागतिक अंतराळ संशोधन शिखर परिषद नवी दिल्लीमध्ये, गल्फ इन्फॉर्मेशन सेक्युरिटी एक्स्पो आणि कॉन्फरन्स दुबईमध्ये, आंतरराष्ट्रीय सागरी संरक्षण प्रदर्शन आशिया 2025 सिंगापूरमध्ये, समावेशक भारत शिखर परिषद नवी दिल्लीमध्ये, इंडिया 6G 2025ची तिसरी आंतरराष्ट्रीय परिषद नवी दिल्लीमध्ये, जागतिक हायड्रोजन शिखर परिषद रॉटरडॅम नेदरलँड्समध्ये, 99वे क्रमांकाचे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये, 51वी वार्षिक G7 शिखर परिषद कॅनडामध्ये, COP 33 2028मध्ये होणार आहे भारतामध्ये आणि 2026मध्ये ब्रिक्स शिखर परिषद देखील होणार आहे भारतामध्ये. पुढचा प्रश्न, नुकत्याच झालेल्या नॉर्वे बुद्धिबळ 2025चा किताब कोणी जिंकलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मॅग्नस कार्लसन असं त्या खेळाडूचं नाव आहे. त्या खेळाडूने या ठिकाणी 2025मध्ये झालेला नॉर्वे बुद्धिबळ त्याचा या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर झालेल्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धा आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. माद्रिद ओपन जे की टेनिस स्पर्धेशी संबंधित असलेली चॅम्पियनशिप आहे, त्याच्यामध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद कॅस्पर रूड यांनी जिंकलं, जे की नॉर्वेचे आहेत. महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का यांनी जिंकलं, ज्या की बेलारूसच्या आहेत. मार्शल अर्जन सिंग मेमोरियल हॉकी स्पर्धा भारतीय railway. ISSF junior world cup 2025 महिलांच्या 10 मीटर एअर पिस्तूल स्पर्धेमध्ये सुवर्णपदक कनकने जिंकलं. 2024-25 UEFA Champions League Paris Saint Germain यांनी जिंकलं. 18वी भारतीय प्रीमियर लीग जी काही आवृत्ती झाली त्याचं विजेतेपद RCBने जिंकलं. फ्रेंच ओपन 2025मध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद या ठिकाणी जनिक सिन्नर यांनी जिंकलं आणि फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा 2025मध्ये महिला एकेरीचं विजेतेपद कोको गॉफ यांनी जिंकलं. थोडंसं कन्फ्युजन आहे, फ्रेंच ओपन 2025 पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलं याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होत आहे. करेक्ट उत्तर जर या ठिकाणी माहीत असेल तर कमेंट करून सांगा, माझ्याकडून टायपिंग मिस्टेक थोडीशी होऊ शकते. ठीक आहे, नॉर्वे बुद्धिबळ 2025 मॅग्नस कार्लसन यांनी जिंकलेलं आहे. तरी सुद्धा मी कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी मी स्वतः टाईप करेल, याचं जर चुकीचं उत्तर असेल तर खरं उत्तर मी कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, कधी कधी टायपिंग मिस्टेक होऊ शकते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, नेशन्स लीग 2025 चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पोर्तुगल. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, पोर्तुगालने स्पॅनचा या ठिकाणी पराभव करत जे की जर्मनीमध्ये आयोजित करण्यात आलेली चॅम्पियनशिप होती त्याचं विजेतेपद जिंकलेलं आहे. लक्षात आलं मी काय सांगितलं? पर्याय क्रमांक ए जर्मनी ज्या ठिकाणी ही आयोजित करण्यात आली, पर्याय क्रमांक सी जो की विजेता आहे आणि पर्याय क्रमांक बी जो की उपविजेता आहे. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी नेशन्स लीग 2025 चॅम्पियनशिपबद्दल ज्याचं विजेतेपद पोर्तुगालने जिंकलेलं आहे. तर बाकीच्या ज्या काही अन्य ज्या काही क्रीडा स्पर्धा आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, या ऑलरेडी आपण पाहिलेल्या आहेत, वरच्या महत्त्वाच्या आहेत. जसं की 2024-25 रणजी करंडक स्पर्धा विदर्भ संघाने, आशियाई महिला कबड्डी स्पर्धा भारताने, चॅम्पियन्स ट्रॉफी भारताने, ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स लँडो नॉरिसने, CCI billiards championship Pankaj अडवाणीने, ला लिगा 2024-25 FC बार्सिलोनाने आणि या ठिकाणी 18वी IPLची विजेतेपद RCBने जिंकलेलं आहे. बाकीचे आपण मागच्याच क्वेश्चनमध्ये रिव्हिजन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारतातील दुसरे पूर्ण साक्षर राज्य कोणते राज्य बनलेले आहे? तर पर्याय क्रमांक सी गोवा हे राज्य या ठिकाणी 100% या ठिकाणी लिटरेट स्टेट बनलेलं आहे आणि हे काय आहे, भारतातील दुसरं पूर्ण साक्षर राज्य या ठिकाणी ठरलेलं आहे. मग पहिलं राज्य कोणतं आहे कमेंट करून सांगू शकता. तोपर्यंत आपण गोव्याबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 30 मे 1987ला. मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत, राज्यपाल आहेत श्रीधरन पिल्ले, राजधानी आहे पणजी. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मोलेम आणि भगवान महावीर आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत अमठाणे आणि सलाउलीम. पुढचा प्रश्न, निळू फुले कृतज्ञता सन्मान 2025 ने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी प्रसाद ओक असं त्या या ठिकाणी व्यक्तींचं नाव आहे, त्यांना या ठिकाणी निळू फुले कृतज्ञता सन्मान 2025 ने सन्मानित करण्यात आला आहे. प्रश्न आहे या ठिकाणी कशाबद्दल, तर पुरस्काराबद्दल. तर लेटेस्ट पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. 66वे महाराष्ट्र केसरी ठरले आहेत Vetal Shelke. Fred Darrington sand master पुरस्कार सुदर्शन पटनायक यांना, लिस्बन शहराचा प्रतिष्ठित city key of honour Draupadi Murmu यांना, 2025चा व्हर्च्युअल दलित साहित्य पुरस्कार पी शिवकामी यांना, 2025चा ग्लोबल व्हॅनगार्ड सन्मान प्रियंका चोप्रा यांना, दानिश सिद्दीकी पत्रकारिता पुरस्कार वैष्णवी राठोड यांना, 58वा ज्ञानपीठ पुरस्कार जगद्गुरू रामभद्राचार्य यांना, 2025चा जागतिक अन्न पुरस्कार मारियांगेला हंग्रिया यांना, 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना, वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्कार दिल्ली मेट्रो आणि निळू फुले कृतज्ञता सन्मान प्रसाद ओक यांनी या ठिकाणी यांना पुरस्कृत करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, रुद्र प्रकल्प राबवणारे कोणते राज्य देशातील पहिलं राज्य ठरलेलं आहे? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक डी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्य रुद्र प्रोजेक्ट राबवणारे देशातील पहिलं राज्य ठरलेलं आहे. याच्याबद्दल 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. हे जे काही रुद्र प्रकल्प आहे याचा उद्दिष्ट काय? सिरियल किलर व बलात्कारासारख्या गुन्हेगारांच्या मानसिकतेचा अभ्यास करणे. याची स्थापना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मान्यतेने झाली आहे. मॉडेल हे अमेरिकेच्या FBIच्या धर्तीवर असणार आहे. प्रथम राज्य महाराष्ट्र ठरलं आहे. भारतामध्ये या ठिकाणी अशा संशोधनासाठी अशा प्रकारचं हे राज्य पहिलंच ठरलं आहे. याच्यामध्ये केंद्रबिंदू काय असणार आहेत संशोधनामध्ये, जसं की गुन्हेगारांची मानसिकता, सामाजिक व परिस्थितीजन्य घटक, गुन्ह्यांमागील कारण मीमांसा, गुन्हेगारी रोखण्यासाठी उपाय आणि याचे संशोधन ठिकाणी असणार आहेत अमरावती, नागपूर कारागृह, कोल्हापूर, नाशिक, मुंबई आणि पुणे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने सीमा पर्यटन इनिशिएटिव्ह उपक्रम सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हिमाचल प्रदेश या राज्याने सीमा पर्यटन उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे, बॉर्डर टुरिझम इनिशिएटिव्ह. 2-3 पॉईंट लिहून घ्या. भारत चीन सीमेजवळील आदिवासी भागामध्ये शाश्वत पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी सीमा पर्यटन उपक्रम सुरू केलेला आहे. हे केंद्र सरकारसोबत मिळून दुर्गम सीमावर्ती भागामध्ये समावेशक विकासाला पाठिंबा देण्यासाठी विकसित करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचा जो काही उपक्रम आहे सीमा पर्यटन उपक्रम जो की सुरू करण्यात आला आहे हिमाचल प्रदेश राज्य सरकारकडून. हिमाचल प्रदेश स्थापना झाली 25 जानेवारी 1971ला. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल, राजधानी आहे शिमला. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान ग्रेट हिमालयीन, पिन व्हॅली आणि सिंबलबारा आणि 3 महत्त्वाचे धरण आहे पांडोह, चमेरा, नाथपा जाकरी. पुढचा प्रश्न, पुदुचेरी विधानसभेसाठी राष्ट्रीय ई विधान अर्ज लागू करणारे भारतातील पहिलं राज्य कोणते होते? पर्याय क्रमांक सी नागालँड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नागालँड राज्य हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पुदुचेरी विधानसभेसाठी राष्ट्रीय ई विधान अर्ज लागू करणारे भारतातील पहिलं राज्य ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारतीय खत संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मी काय म्हटलं, भारतीय खत संघटनेच्या अध्यक्षपदी. तर पर्याय क्रमांक बी शैलेश सी मेहता असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? शैलेश सी मेहता असं त्यांचं नाव आहे. भारतीय खत संघटनेच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. शेवटचा प्रश्न, भारताची संयुक्त राष्ट्रांच्या आर्थिक आणि सामाजिक परिषदेचा सदस्य म्हणून किती वर्षासाठी निवड झालेली आहे? पर्याय क्रमांक ए 3 वर्षासाठी या ठिकाणी निवड झालेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, 51वे क्रमांकाची वार्षिक G7 शिखर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? भारत, कॅनडा, अमेरिका की जपान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.